Geo Marathi, ते धडक ते धडक.
Government HUID 916 hallmarking गोल्डमध्ये नवनवीन व्हरायटीत सोने आणि चांदीचे दागिने मिळणारे विश्वसनीय ठिकाण म्हणजे विट्यातील कटरे बंधू यांचे साई ज्वेलर्स. विटा शहरात जेव्हा शुद्ध दागिने खरेदी करण्याची वेळ येते तेव्हा सुरुवात होते आमच्यापासून. नाविन्यपूर्ण दागिन्यांची परंपरा जपणारे विट्यातील भव्य दालन म्हणजे साई ज्वेलर्स, कटरे सराफ, विटा. पत्ता सराफ पेठ, विटा. संपर्क 9175100007. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News. जखिणवाडी येथे आध्यात्मिक क्षेत्रातील सर्वात मोठा कार्यक्रम उद्या रविवारी संपन्न होणार आहे. कैलासवासी बनुताई बाळकृष्ण गुरव यांच्या तृतीय पुण्यस्मरणानिमित्त गुरव परिवाराने आगळ्या वेगळ्या कार्यक्रमाचे आयोजन केलंय. आपल्या आईच्या आठवणीत आणि तृतीय पुण्यस्मरणानिमित्त गुरव बंधूंनी विविध कार्यक्रमांचे आयोजन केलंय. सुप्रसिद्ध गलाई व्यावसायिक संजय गुरव आणि उद्धव गुरव यांनी या सोहळ्यानिमित्त सामाजिक उपक्रम देखील राबवलेत. यावेळी झी टॉकीज फेम आणि सुप्रसिद्ध कीर्तनकार पुरुषोत्तम महाराज पाटील यांच्या कीर्तनाचा देखील ग्रामस्थांना आनंद घेता येणार आहे. कीर्तनाच्या कार्यक्रमांसोबत हरिपाठ, भक्ती संगीताचा कार्यक्रम आणि समाज प्रबोधनाचे कार्यक्रम देखील यावेळी संपन्न होणार आहेत. जखिणवाडी गावचे सुपुत्र तसेच सुप्रसिद्ध गलाई व्यावसायिक संजय शेठ गुरव आणि उद्धव शेठ गुरव यांच्या मातोश्री कैलासवासी बनुताई बाळकृष्ण गुरव यांच्या तृतीय पुण्यस्मरणानिमित्त गुरव परिवाराने जखिणवाडी येथे आगळ्या वेगळ्या कार्यक्रमाचे आयोजन केले आहे. आपल्या लाडक्या आईच्या आठवणीत आणि आईच्या तृतीय पुण्यस्मरणानिमित्त उद्या दिनांक 7 जुलै रोजी गुरव बंधू यांनी आध्यात्मिक क्षेत्रातील सर्वात मोठा कार्यक्रम जखिणवाडी येथे आयोजित केला आहे. झी टॉकीज फेम आणि सुप्रसिद्ध कीर्तनकार ह.प. पुरुषोत्तम महाराज पाटील यांच्या उपस्थित गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा हा अभूतपूर्व सोहळा संपन्न होणार आहे. यावेळी सकाळी 8 वाजल्यापासून सायंकाळपर्यंत कीर्तनाच्या कार्यक्रमासोबत हरिपाठ, भक्ती संगीताचा कार्यक्रम आणि समाज प्रबोधनाचे कार्यक्रम संपन्न होणार आहेत. तर कैलासवासी बनुताई बाळकृष्ण गुरव यांच्या तृतीय पुण्यस्मरणा दिवशी अर्थात उद्या रविवार 7 जुलै रोजी दुपारी 12 वाजता पुष्पांजलीचा कार्यक्रम होणार आहे. तर कैलासवासी बनुताई गुरव यांच्या स्मरणार्थ जिल्हा परिषद शाळा जखिणवाडी येथे मुलांना शैक्षणिक साहित्य वाटप आणि येणाऱ्या सर्व ग्रामस्थांना एक वृक्ष तसेच एक भेटवस्तू देण्याचा स्तुत्य उपक्रम देखील गुरव परिवाराने राबवला आहे. या अभूतपूर्व सोहळ्याचे लाईव्ह चित्रण उद्या रविवारी सकाळी 8 वाजल्यापासून जिओ मराठीवर आपल्याला पाहता देखील येणार आहे.
Geo Marathi, ते धडक ते धडक.